दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे जिल्ह्यातून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. 6 वर्षांपूर्वीचे भांडण उकरून काढत धुळ्यात एका तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. अमोल गुलदगडे असे या तरुणाचे नाव असून या घटनेनंतर 5 जणांवर शहर police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलंय. याबाबत अधिक माहिती अशी की सहजीवन नगर येथे राहणारा अमोल गुलदगडे हा तरुण त्याच्या मित्रांसोबत क्रिकेट टुर्नामेंट पाहण्यासाठी गेला होता. टुर्नामेंटवरून परत आले असता एका टोळक्याने 6 वर्षापूर्वीचा वाद उकरून काढत अमोल याच्यावर धारदार शस्त्राने वार केले. अमोल याला उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. याबाबत अधिक माहिती police निरीक्षक धीरज महाजन यांनी दिली आहे.
नमस्कार, मी police निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, धुळे शहर police स्टेशन. काल रात्री साधारण 12-12:30च्या सुमारास सहजीवन नगर येथील नवनाथ महाराज मंदिर याच्यासमोर काही लोकांनी एका जणाला मारहाण केल्याची आम्हाला माहिती मिळाली होती. आम्ही तिथं गेलो तर त्यांचे जे भाऊ आहेत ऋषिकेश छगन गुलदगडे यांनी त्या व्यक्तीस सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केल्याची माहिती मिळाली. त्यावरून आम्ही सिव्हिल हॉस्पिटल येथे गेलो तर तिथं डॉक्टरांनी सदर जो अमोल छगन गुलदगडे आहे त्याला मयत घोषित केले होते. त्या अनुषंगाने भादवी 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपितांचा शोध चालू आहे.
या प्रकरणी धुळे शहर police ठाण्यात 5 संशयित आरोपांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून यात एकाला ताब्यात घेण्यात आलाय. परंतु धुळे शहरात वाढत चाललेल्या या वाढत्या गुन्हेगारीमुळे धुळेकर मात्र हैराण झालेत. यामुळे आता धुळे police या वाढत्या गुन्हेगारीला आळा कसा घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.